शेतकरी मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पीक विमा संदर्भातील एक अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट आलेले आहे. तर हे अपडेट आहे वाशिम जिल्ह्यातील. वाशिम जिल्ह्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा कालपासून जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. याआधी आपण जिल्हानिहाय अपडेट घेतलेले होते, त्यामध्ये सांगितले होते की वाशिम जिल्ह्याला खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती अर्थात लोकलाइज्ड या ट्रिगर अंतर्गत दहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपयांचा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर शेतकरी बांधवांना प्रतीक्षा लागली होती की कधी हा पीक विमा जमा होईल. तर अखेर दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी क्लेम कॅल्क्युलेशन्स पूर्ण झाले. त्यानंतर जी मंजूर पीक विमा रक्कम आहे ती P M F B Y पोर्टलवर अपडेट करण्यात आलेली होती. याआधी आपण पाहिले सुद्धा होते एका व्हिडिओच्या माध्यमातून की तुमचा मंजूर झालेला पीक विमा नेमका कसा चेक करायचा. तर त्यानुसारच आता जवळपास आठ दिवसानंतर दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजीपासून काल सकाळपासूनच हा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा वाशिम जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, मंजूर झालेला जेवढा पीक विमा दाखवत होता P M F B Y पोर्टलवर तेवढीच रक्कम खात्यात या ठिकाणी जमा होत आहे. ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम दाखल केलेले होते, ज्यांचा क्लेम मंजूर झाला, अशा शेतकरी बांधवांना हा पीक विमा खात्यात जमा होत आहे. तर आता बऱ्याच शेतकरी बांधवांचे प्रश्न आहेत की त्यांचा पीक विमा जमा झालेला नाही किंवा इतर जिल्ह्यातील जे शेतकरी बांधव आहे त्यांना सुद्धा अजूनपर्यंत खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा मिळालेला नाही. तर अशा वेळेस तुम्ही P M F B Y पोर्टलवर जाऊन तुमचा पीक विमा मंजूर आहे की नाही, नेमका किती पीक विमा मंजूर आहे ते चेक करू शकता. ते कसं चेक करायचं अगदी सोपी प्रक्रिया आहे, तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा चेक करू शकता. तर त्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत कसं चेक करायचं ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अत्यंत महत्त्वाचा आणि उपयुक्त असा व्हिडिओ आहे, त्यामुळे जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला मग सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला P M F B Y या पोर्टलवर येऊन जायचं आहे. या पोर्टलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तर या लिंकवर क्लिक केल्यावर अशा प्रकारे लिंक ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला साइन इन आणि रजिस्टर असे दोन पर्याय दिसतील, त्यापैकी साइन इन या पर्यायावर क्लिक करावं. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं are you a farmer log in from here click here असं पर्याय देण्यात आलेला आहे, त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्हाला लॉग इन फॉर फार्मर हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता अशा प्रकारचं फार्मर लॉग इनचा पर्याय येईल. तर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. आता एक गोष्ट लक्षात असू द्या, पीक विमा फॉर्म भरताना तुम्ही जो मोबाईल नंबर दिलेला होता तोच नंबर इथं टाकायचा आहे, त्यावरच ओ टी पी येईल. आणि जर एकापेक्षा अधिक पीक विमा अर्जासाठी तुम्ही मोबाईल क्रमांक दिलेला असेल तर मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर ज्या शेतकरी बांधवांचा पीक विमा मंजूर किती झाला आहे ते पाहायचं आहे, तर त्या संबंधित शेतकऱ्याचा आधार क्रमांक तुम्हाला टाकावा लागेल. आणि जर एका नंबरवरून तुम्ही जर एकच अर्ज भरला असेल तर फक्त मोबाईल क्रमांक टाकून तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. तर आपण तात्काळ या ठिकाणी नंबर आणि कॅप्चा कोड टाकून लॉग इन करून घेऊयात.
लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होईल. तर या ठिकाणी उजव्या बाजूला तुम्हाला एक मेनूचा पर्याय दिसेल, त्या हिरव्या बॉक्समध्ये तीन आडव्या रेषा दिसतील, त्यावर क्लिक करावं. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ॲप्लिकेशन हा पर्याय दिसेल. होम नंतर ॲप्लिकेशनचा पर्याय दिसत असेल, त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी फार्मर डिटेल्स येतील. त्यानंतर या ठिकाणी पॉलिसी डिटेल्स तुम्हाला दाखवण्यात येईल. तर आता या ठिकाणी लक्षात असू द्या, आपण खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा चेक करत आहोत. तर खरीप हंगाम दोन हजार चोवीस या ठिकाणी निवडायचं आणि सीझन जो आहे तो खरीप निवडायचं. त्यानंतर आपल्याला पॉलिसी नंबर दिसेल. तर त्या ठिकाणी तुम्हाला टोटल क्लेम पेड दिसेल. या ठिकाणी अजूनपर्यंत अपडेट झालेलं नाही. आपल्याला जी मंजूर पीक विमा रक्कम जी खात्यात जमा झालेली आहे ती अजूनपर्यंत या ठिकाणी अपडेट झालेलं नाही, परंतु यावर क्लिक करावं. यावर क्लिक केल्यानंतर पॉलिसी ओपन होईल. तर या ठिकाणी खाली तुम्हाला एक पॉलिसी दिसेल. तर या ठिकाणी लक्षात असू द्या, थोडं कधी कधी मोबाईलवर या ठिकाणी वेबसाईट बरोबर चालत नाही, तर अशा वेळेस तुम्हाला थोडंसं धीर धरायचा आहे आणि चेक करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी क्लेम डिटेल्स यामध्ये तुम्हाला व्ह्यूचा पर्याय दिसेल, तर यावर क्लिक करावं. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक इंटरफेस ओपन होईल. तर तुम्ही पाहू शकता की लोकलाइज्ड अंतर्गत पाच हजार तीनशे एक्केचाळीस रुपयांची रक्कम या ठिकाणी मंजूर झालेली होती. सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी क्लेम कॅल्क्युलेशन्स पूर्ण झालेले आहेत. तर अखेर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता तेवढीच रक्कम या ठिकाणी काल दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी जमा झालेली आहे. तर अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीनं तुम्ही तुमचा पीक विमा किती मंजूर झालेला आहे ते चेक करू शकता. आणि इथं जर तुम्हाला लोकलाइज्ड अंतर्गत किंवा इतर जर ट्रिगर अंतर्गत विमा दाखवत असेल, मंजूर रक्कम दाखवत असेल, तोच पीक विमा या ठिकाणी जमा होणार आहे. जर यील्ड बेस्ड अंतर्गत क्लेम अमाऊंट झिरो दाखवत असेल तर तो विमा जमा होणार नाही. जर तुमचं मंडळ पात्र ठरलं तरच तुम्हाला तो पीक कापणी प्रयोगांती तुमचा पीक विमा तो जमा होईल. लक्षात असू द्या, ज्यांचं यील्ड बेस्ड झिरो दाखवत आहे तर त्यांना फक्त मंडळ पात्र ठरलं पीक कापणी प्रयोगांती तरच पीक विमा हा मिळणार आहे. आणि इतर ट्रिगर अंतर्गत जर पीक विमा रक्कम मंजूर झालेली दाखवत असेल तर ती रक्कम तुम्हाला मिळून जाईल. आता कधी मिळणार, तर बऱ्याच ठिकाणी कॅल्क्युलेशन्स पूर्ण झालेले आहेत, वाटप आता सुरू झालेले आहे. तर लवकरात लवकर वाटप पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी क्लेम कॅल्क्युलेशन्स पूर्ण झाल्यानंतर वाटप सुरू होऊन जाईल. साधारणतः या महिन्याच्या शेवटपर्यंत pik vima हा जमा होऊन जाईल, ट्रिगर अंतर्गत जो पीक विमा आहे. आणि जो पीक कापणी प्रयोगांती पीक विमा आहे, जर मंडळ पात्र ठरलं तरच पीक विमा या ठिकाणी मिळणार आहे. तर आशा करतो की तुम्हाला ही सर्व माहिती अगदी सोप्या भाषेत समजली असेल. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.